सोनईचे रमाकांत रामचंद्र वाघ यांनी नगरच्या एस पी ऑफिसमध्ये अर्ज दिला आहे. त्या अर्जामध्ये सोमनाथ दौलत बर्डे, राहणार लोहगाव रस्ता, सोनई, तालुका नेवासा या इसमाच्या विरुद्ध कारवाई करण्याची मागणी त्यांनी या अर्जाद्वारे केली आहे. आणि हा जो गुन्हेगारी प्रवृत्तीचा इसम आहे त्याच्याविरुद्ध रमाकांत वाघ यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे असे आरोप केलेले आहेत आणि या संदर्भात त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांच्या कार्यालयात निवेदन दिलं आहे. त्यानंतर सोनई पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात या निवेदनाची एक प्रत दिली आहे. सोमनाथ बर्डे या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमाने त्याच्या नात्यातल्याच एका महिलेला पळून आणल्याचा आरोप वाघ यांनी केलेला आहे. या इसमाची पहिली पत्नी बेलेकरवाडी, सोनईजवळच्या बेलेकरवाडी येथे राहत आहे आणि या इसमाकडून त्या मुलांचा आणि पत्नीचा छळ होत असल्याचं या निवेदनात वाघ यांनी म्हटलं आहे. दरम्यान सोमनाथ बर्डे ज्या ठिकाणी राहतो त्या लोहगाव रस्ता परिसरात दर महिन्याच्या ठराविक दिवशी मटणाची पार्टी होते असं या निवेदनात म्हटलं आहे आणि या पार्टीसाठी अनेक माणसं तिथे येतात, परंतु त्या ठिकाणी बोर बोकडाची की मट हरणाच्या मटणाची पार्टी होते याची सखोल चौकशी वन विभागाने करावी अशी मागणी वाघ यांनी केलेली आहे. आणि सोमनाथ बर्डे या इसमाने अनेक महिलांना वाईट मार्गाला लावलं असल्याचा आरोप देखील वाघ यांनी केलेला आहे. आता सोनई पोलीस सोमनाथ बर्डे या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमाविरुद्ध काय कारवाई करतात ते पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. Lokpat digital media and Lokpat YouTube channel, Ahilyanagar.